व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
नमस्कार, मी हरिओम अतुल बोलते. आपल्या गीता ज्वेलर्समध्ये आपलं स्वागत करतो आहे. आपण आपल्या गीता ज्वेलर्सकडून एक सुवर्ण कुबेर योजना घेऊन आलेलो आहे. आता आजकाल आपण बघताय की चांदीचे सोन्याचे भाव खूप वाढत आहेत. एक एक दहा हजार रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक अकरा हप्ते भरले तर ते एक लाख दहा हजार रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करू आणि तुम्हाला एक लाख वीस हजाराची खरेदी करते त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला बावीस कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. त्यात आपल्याकडं अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ लाभ घ्यावा.
आमदार रोहित पवार यांच्या प्रतिनिधीवर कर्जतमध्ये हल्ला होण्याची खळबळजनक घटना घडली आहे. कर्जत नगर पंचायतच्या जनरल बॉडी बैठकीमध्ये आमदार रोहित पवार यांच्या प्रतिनिधीवर हल्ला करण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी कर्जत पोलीस स्टेशन बाहेर जोरदार घोषणाबाजी करून या घटनेचा निषेध केला व संबंधितांवर कारवाईची मागणी केली. तसेच नहीं चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी असे देखील घोषणाबाजी केली आहे. यानंतर पोलीस निरीक्षक शिरसाट यांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी नगराध्यक्ष नामदेव राऊत, नितीन धांडे, ऋषिकेश धांडे, नगर नगरसेवक रज्जाक झारेकरी, सोमनाथ यादव, राहुल नवले, रामेश्वर तोरडमल, दीपक यादव, प्रतीक ढेरे, महादेव खंदारे, सौरभ पाटील, अभिजित महामुनी, संजय भिशे, नामदेव थोरात, सचिन मांडगे, मनोज गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
चलेगी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. सामान्य नागरिकांवर अन्याय नाही झाला, सामान्य नागरिकांवर अन्याय नाही झाला पाहिजे, सामान्य नागरिकावर अन्याय नाही झाला पाहिजे. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. की जय. कालच्या झाल्याचा घटनेचा मनापासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, तालुक्यातील सर्व सर्व पदाधिकारी व्यतिरिक्त या ठिकाणी पक्षाचे सर्व सदस्य हे सगळे एकजुटीने भविष्यात पण काम करणार आहोत आणि आता पण काम करतोय, ह्याची त्यांनी पण दखल घ्या. सोळा रोजी कर्जत नगर पंचायतची मासिक मीटिंग या ठिकाणी कर्जत शहरामध्ये नवीन इमारतीमध्ये झाली. वास्तविक पाहता नवीन इमारत ही आमदार रोहितदादा पवार यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या निधीतून त्या ठिकाणी झालेली आहे. मग ते न सांगताच त्या निध इमारतीमध्ये मीटिंग घेणं किंवा कार्यक्रम करणं हे आधीच मी त्याला विरोध दर्शवलेला होता की आमदार रोहितदादांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी त्या इमारतीचं उद्घाटन झाल्याशिवाय त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मीटिंग किंवा कुठल्याही प्रकारचं कामकाज चालू करू नये. तर मग मीटिंग घेतली त्यांनी, आम्ही निषेध नोंदवला. निषेध नोंदवल्यानंतर काही घटना शहरामध्ये घडत असताना शहरातल्या घटनेमध्ये जातीमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे. त्याच्यामध्ये मी तो विषय मांडण्या मांडला. वास्तविक पाहता अनेक जाती जातींना एकाने इकडून एकाने तिकडून करून जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची हा विषय होता. तो विषय मी मीटिंगमध्ये उघडा केल्यानंतर, पुराव्यासहित उघडा केल्यानंतर त्यांना खाली बघायची वेळ आली. परंतु ते असं नका, जे काही नगरपंचायतच्या मीटिंगमध्ये व्हायचं ती नगरसेवक या नात्याने आम्ही त्या ठिकाणी मांडू. परंतु मांडत असताना खऱ्या अर्थानं साहेब त्या ठिकाणी नगराध्यक्षांना आम्ही बोलत असताना नगराध्यक्षांना आम्ही कुठल्याही प्रकारची, मी तर म्हणतो नगरपंचायतने या पुढच्या मिटिंगा सगळ्या सी सी टी कॅमेऱ्यात घ्याव्यात की जेणेकरून भविष्यात आमच्यावर काहीतरी त्यांनी चुकीचे आरोप करायचे त्याच्यापेक्षा सगळ्या सी सी टी कॅमेऱ्याच्या अंतर्गत त्यांनी हे घ्याव्यात. आम्ही नगराध्यक्षांना अतिशय व्यवस्थित बहिणीसारखं आम्ही त्या ठिकाणी बोलत असताना नगराध्यक्षाच्या पती हे सारखंच मध्ये बोलायचं, बोलून नाही द्यायचं, ही प्रोसिडिंगला घ्यायचं नाही, ती प्रोसिडिंगला घ्यायचं नाही, दादागिरी. मग दादागिरी जर होत असेल तर मग त्या ठिकाणी आम्ही पण त्याच पद्धतीने त्या ठिकाणी काल आमचं पण मत नोंदवलं आणि त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं काम केलं. तितकं काही लिचपेचं उत्तर दिलं नाही. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी उत्तर दिलं त्या पद्धतीने आम्ही मासिक मिटिंग या नात्याने तिथं उत्तर दिलं. परंतु मला सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगाव नायगाव या ठिकाणी सरपंचाच्या बहिणीचं लग्न असल्यामुळे सव्वा बाराला मी मिटिंग सोडून निघालो आणि निघाल्यानंतर बारा ते मतीच्या पुढे सोमेश्वरपर्यंत गेल्यानंतर कळालं की आमदार साहेबांचे या तालुक्याचे कर्जत जामखेडचे प्रतिनिधित्व आमदार रोहितदादा पवार हे करतात. मग आमदार रोहितदादा पवार या ठिकाणी प्रतिनिधित्व करतात तर त्यांचे पी ए, त्यांचे काम करणारे जी काही यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी मिटिंगमधून माहिती घेते आणि ज्या काही अडचणी शहरामध्ये टँकर असतील, रस्ते असतील, बाकीचे काही किरकोळ विषय असतील, जनतेचे चेंबरचे विषय असतील, ते नागरिकातून माहिती घेऊन मिटिंगमधून माहिती घेऊन मार्गी लावण्याचं काम या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांच्या यंत्रणेकडून केलं जातं. मग दर मिटिंगला साहेब ती दोन त्यांचे दादांचे पी ए येऊन बसतात. तसेच कालच्या मिटिंगला येऊन बसले बसलेले असतात एका नगरसेवकाच्या कुणीतरी नातेवाईकांनी, ज्याला मग जर ते म्हणतात की ह्या ऋषिकेशला आणि सचिन मोकाशेला बसण्याचा अधिकार नाही, मग नगरसेवकाच्या नातेवाईकांनी काल त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की पी एला बसता येतं का, मग त्यांना बसता येतं का?
हा पण प्रश्न आहे ना. मग आम्ही तो प्रश्न उपस्थित केला का ह्यांना बाहेर काढा, खेळीमेळीन वातावरण करायचंय, कर्जत शहराचा विकासाचं काम करायचंय. मग आम्ही मी गेल्यानंतर त्यांनी या ठिकाणी मोकाशी आणि ऋषिकेश सावंत हे दोन जे पी ए होते त्याला एक जणांनी मुद्दा मांडला की पी ए बसता येते का, मग आमचे पी ए बसवतो वगैरे. तर फक्त आमदार साहेबाचे पी एनी काल मुख्य अधिकारी नव्हते, मुख्य अधिकाऱ्यांच्या जाग्यावर ओ एस म्हणून जे काही अजिनाथ गीत गीते साहेब होते, गीते साहेबांना सचिन मोकाशींनी सावंतांनी सांगितलं की प्रत्येक मिटिंगला आम्ही बसतो, मिटिंगमध्ये भाग घेत नाही, मिटिंगमध्ये आम्ही बोलत नाही. तर असं असताना गीते साहेबाला सांगत असताना लगेच नगराध्यक्षाचे पती उठले की तू कोण सांगणार, आम्हाला कोण बोलणार, की धावून गेले ह्याच्या अंगावर, कुणाच्या, ऋषिकेश सावंतच्या अंगावर धावून गेले. मी म्हणतो धावून गेले ठीक आहे बुवा, तिथपर्यंत झालं, सोडवसोडी करणारी कोणतरी मंडळ असती, सोडवसोडी करणारी असती. त्याच्यावर एक आणखी एक नगरसेवक धावून गेला आणि दोन कार्यकर्त्यांनी त्यांना ऋषिकेशला पाठीमागं येऊन सणासणा पाच सहा मुस्काटीत या ठिकाणी ऋषिकेश सावंतला मारण्याचं काम केलं. ऋषिकेश खाली पडला, पडल्यानंतर एका नगरसेवकाने त्याचे दोन्ही हात धरले, जेणेकरून दोन्ही हात धरले म्हणजे त्याला तोंडावर हाणता येईन, पोटावर हाणता येईन, छातावर हाणता येईन, या पद्धतीचं त्या ठिकाणी वर्तन केलं. मग एक लक्षात घ्या, जर ह्या पद्धतीची दादागिरी, सत्तेचा माज त्यांना जर एवढीशी सत्ता आल्यावर जर माज येत असेल तर हे सुद्धा आमदार रोहितदादांचे कार्यकर्ते आहेत. आम्ही आज तुमच्याकडे निषेध नोंदवायला आलोय. भविष्यामध्ये याचे पण पडते साथ जर त्यांनी चुकीच्या पद्धतीने वागण्याचं काम केलं तर त्या पद्धतीने समजा कुणाच्याच हातामध्ये ज्या गावच्या बोरी त्याच बाबच्या त्याच गावच्या बाबळे असतात आणि आम्ही ह्या गाव मूळ गावचेच, ह्या जे बाहेरून हिथं आले त्यांनी गावाला शिकवण्याचं काम करू नये. गावाने शिकवलंय तर गावाच्या त्या पद्धतीने राहावं. काय राहावं? गोदड महाराजांच्या नगरीमध्ये जो पण येतो, बाहेरचा येऊ किंवा कुठला बी येऊ, या ठिकाणी बाहेरचा कुठलाच नसतो. अख्खा महाराष्ट्र हा आपल्यावाला आहे. कुठला महाराष्ट्र ह्याच्यावर मी म्हणतो ऋषिकेशला ठीक आहे, तुम्ही हे केलं, कशामुळे मारलं? ऋषिकेशला मारल्यानंतर आमदार साहेबांबद्दल आरवच्य भाषेत एकदम जे भाषा आपण ऐकू शकत नाही साहेब, शिवीगाळीच्या भाषेत आमदार साहेबांना जर हितच या बसाच बघतो मी म्हणजे आवाजावाची भाषा वापरली. त्या ठिकाणी नगर अध्यक्षाच्या पतीने ही आरेरावीची जी काही आमदार साहेबांना भाषा वापरली, जी काही आरोच्य भाषा वापरली, ती कदापिही सहन करून घेतली जाणार नाही. त्यासाठी आमची मिटिंग आज झाली. मिटिंग होऊन आम्ही लोकशाही पद्धतीने या ठिकाणी निवेदन देतोय आणि पुढच्या काळामध्ये जे काही होईल त्याला जबाबदार संबंधित मंडळी राहील आणि त्यांना पाठीशी कुणीही सत्ताधाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने घालू नये. कुणाला तरी त्यांना पण पीए असतील, आमदार साहेबांना जसे पीए तसे त्यांना कुणाला तरी पीए असतील. त्यामुळे ह्यांना या गुंड प्रवृत्तीच्या माणसांना कुणीही पाठीशी घालू नये अशी गोदड महाराजांच्या नगरीमध्ये या ठिकाणी विनंती करतो. आपल्यापैकी कुणाला बोलायचं?
आज अ, नगरपंचायत जनरल बॉडी बैठकीत आमदाराच्या प्रतिनिधीवर हल्ला झाला. या बाबतीत अ, कर्जत नगरीतील अ, कार्यकर्त्यांनी आणि नगरसेवकांनी आमच्याकडे एक निषेध म्हणून अ, आपल्याला निवेदन दिलेलं आहे, ते आम्ही स्वीकारलेलं आहे आणि याबाबत अ, त्यांच्या मागण्याप्रमाणे आपण अ, चौकशी करून पुढील दक्षता घेण्याची तजवीज करतो.
काल नगरपंचायतमध्ये काही शिंदे साहेबांच्या बगलबच्चांनी आमच्या दादांच्या कार्यकर्त्यांवर हात उचलला, आरेवाऱ्याची भाषा केली आणि दादांवर शिवीगाळीचा बी उल्लेख केला आणि त्या झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आणि एक शिंदे साहेबांना एक सांगणं आहे, तुम्ही विधानसभेचे सभापती आहात आणि अशा लोकांना आपल्या अशा शहरामध्ये गुंडगिरीचं, दहशतीचं वातावरण तयार करायला सांगणं, पाठबळ देणं या हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
बारावी नंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. B S C agriculture and B Tech agriculture engineer या डिग्री कोर्सेससाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषी तंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे तीन आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर बावीस शून्य त्रेपन्न पाचशे दहा.